कोर्टामध्ये.
मला आपल्याला सांगण्यास आनंद होत आहे, माननीय उच्च न्यायालयाने स्पष्टपणे आज आपलं ऑब्झर्वेशन करताना सांगितलं की लॉ हा प्रिवेल होईल, कायदाच अंमलात राहील, कायद्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही चालू शकत नाही. हे आज आपण सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिलं, कानांनी ऐकलेलं आहे. आणि त्याच्यामुळं जे वारंवार विनंती होत होती की आम्ही संख्या कमी करतो, लोकांना पाठवतो, पण आम्ही तिथं स्टेजवर बसून उपवास करतो आणि आम्हाला पुढे तशा प्रकारची मुभा असावी. परंतु न्यायालयाने हे देखील स्पष्ट केलेलं आहे की ज्या प्रकारे तुम्हाला परवानगी नाही त्या प्रकारे तुम्हाला तिथं बसण्याचा आणि राहण्याच्या बाबतीमध्ये न्यायालयाने आदेश देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्याच्यामुळं आज एक गोष्ट नक्की झालेली आहे, माननीय न्यायालयाने संविधानाच्या आर्टिकल 226चा देखील सकाळच्या सत्रामध्ये उल्लेख केलेला आहे. माननीय न्यायालयाने सकाळच्या सत्रामध्ये 3 वाजेपर्यंत ही अपेक्षा व्यक्त केली होती की लवकरात लवकर जर तुम्हाला परवानगी नसेल तर लवकरात लवकर आझाद मैदान रिकामं व्हावं, ही भावना सुद्धा आणि तशा प्रकारचं न्यायालयीन बाब सुद्धा न्यायालयाने सांगितलेली होती मागील आदेशाच्या आधारे. परंतु आज असं सांगण्यात आलं जरांगेंच्या वकिलांच्या वतीनं की राधाकृष्ण विखे पाटील त्यांना भेटणार आहेत आणि त्या अर्थानं उद्यापर्यंत ॲडजस्ट करावं जरांगेच्या वतीनं विनंती करण्यात आली. परंतु सरकारच्या वतीने देखील हे स्पष्ट करण्यात आलं की कोणत्याही प्रकारची परवानगीच नाही, कोणत्याही प्रकारची परवानगीच नाही, कोणत्याही प्रकारची परवानगीच नाही. हे डंके की चोट पे मला सांगायचं आहे. त्या पुढे जाऊन मला तुम्हाला सांगायचं आहे की परवानगी देण्याचा प्रश्न सुद्धा उद्भवत नाही भविष्यात सुद्धा. त्याचं कारण असं आहे की हंगर स्ट्राईक म्हणजेच आमरण उपोषण करण्याबाबत नवीन जे रूल्स आहेत 2025चे त्याच्यामध्ये कायद्यातच अंतर्भूत नसल्यामुळे जरांगेला आमरण उपोषण म्हणून तिथे बसणं हे सुद्धा कायद्याशी संमत नसल्यामुळे उद्यापर्यंत म्हणजे न्यायालयाने कोणत्याही प्रकारे उद्यापर्यंत राहा तिथं असं म्हटलेलं नाही. न्यायालयाने पूर्वीच्या आदेशातच.